ते गटपास झाला काय पला?
नमस्ते. हो झाला.
कितव्या गटात पळाली?
सातव्या गटात पाहिली, चार नंबर पाटील.
कोणासोबत पळाला आज?
गर्णिकेचा राजा.
कशी गाडी पळाली?
एक नंबर पाहिली गाडी.
ह्याच्या पहिले बी गाडी पळाली आहे फलटणमध्ये, आज पण आहे गुलाल.
हो. हो आहे की.
चालते, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हां बरं.
त्याच्या गटपास झालाय बघा आजच्या मैदानासोबत आणि आज निंबाळकरच्या सर्जासोबत पळाली गाडी. चौथ्या गटात गटपास आहे. आज bakasur गटपास आहे बघा आजच्या मैदानामध्ये आणि आज महबूब सोबत पळालाय बघा बाक्या बाय. सहामध्ये गटपास. शारदा पाटील पुणे यांचा बाहुल्या गटपास झालाय बघा आजच्या मैदानासोबत. आज सुंदर सोबत पळालाय बघा. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
गटपास झालाय, काय नाव बैलाचं?
हो झाला आहे. बैलाचं नाव सुंदर आहे.
गाव बोबडेवाडीचा.
गाव बोबडेवाडी.
कितव्या गटात गटपास झाला?
त्या तीस तीन नंबरच्या फॅन.
कुणासोबत होता आज?
सुंदर संघटन आसनगावचं.
कुठला सुंदर? आसनगावच्या. चालते, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you thank you.
हुबलवाडीचा मोन्या पण गटपास झालाय बघा आजच्या मैदानामध्ये. कल्लेडोनच्या सुंदर सोबत पळालाय बघा आज.
नमस्कार.
गटपास झाला.
हो.
नाव काय व्हायचं?
पुष्पा.
कितव्या गटात गटपास?
दहा मध्ये.
दहामध्ये. कुणासोबत पळाला?
तो रफ्तार सोबत पळाला कराडकरांचा.
त्यासोबत पळाला.
हा.
चालते, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
गटपास झाला. नाव काय पाहिला जो?
सोन्या.
नऊ मध्ये गटपास. कोणासोबत होता आज?
दिलबर संघ, तात्यांचा दिलबर.
तात्यांचा. गाव कुठलं सोन्याचं?
पवार निगडी.
शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी. झाले आज.
हां.
कोणासोबत पळाला आज?
रायफल.
फलटणची का? फलटणमध्ये बी गाडी पळाली होती.
हां हां.
किती वेळा सीमित काय किती वेळा गटात पळाला?
सातव्या.
सातव्या. आता चांगली गाडी पळाली. शुभेच्छा तुम्हाला Semi.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पाचव्या गटात गटपास आहे.
हो.
नाव काय ह्याचं?
पठाण.
पठाण. पठाणचं गाव?
विसापूर.
कोणासोबत पळाला आज?
शारदा पाटील त्यांचा बाहुल्या.
बाहुलीसोबत पळाला. कशी गाडी पळाली आज?
गाडी चांगली पळाली.
किती तासावर पळाली?
सहाव्या तासा पळाली.
सहाव्या तास. पब्लिक ना?
पळा नाही, पब्लिक एक गाडी होती पब्लिक.
हे चालते, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
गटपास झाला.
झाला.
किती वेळ गटात पळाली गाडी? काय नाव काय व्हायचं?
पहिल्या गटात पळाले. स्वराज.
गाव?
फलटण.
फलटण ना.
हां.
तुमचं नाव काय?
माझं नाव विनोद विजय मदने.
कोणासोबत पळाला आज?
आज अ, ढवळचा पवन म्हणून कोंडे लोखंड यांचा, संदीप भाऊ शेडगे प वस्ताज त्यांचं नियोजन.
पवनसोबत पळाला का? चालते, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
गटपास झालाय.
हो.
काय नाव आहे तुमच्या पाठीमागे इकडे आहे?
हे सर्जे.
आणि ह्याचं गाव कुठलं हो?
हे शंकर. पर्यंती.
तुम्ही मालक आहे ना?
हो, मा नाना पाटील आहे.
नाव काय तुमचं सांगा. कितवं मैदान आहे ह्याचं? लहान दिसतात.
हे तिसरं मैदान आहे.
आदत आहे ना?
तीन वेळा गटपास आहे ते.
गटपास आहे, तीन वेळा काढलं.
हो, दोन. हो.
आणि हे
हे बी तीन वेळा.
चालते, शुभेच्छा तुम्हाला सीमेसाठी. सहजा पण गट पास आहे बघा आजच्या मैदानामध्ये. नाच तेजासोबत पाहिलाय तेजा आणि चांगली. आता नमस्कार, गट पास झालाय.
नमस्कार. हां, सुंदर.
अं, बैलाचं नाव काय? सुंदर. कुठल्या गावचं आहे?
आसनगाव.
अं, कोणासोबत पळाला आज?
बोबडेवाडीचं सुंदर.
को- सोबत कोणासोबत पळाला?
बोबडेवाडीचं सुंदर.
त्यासोबत का? किती वेळ गटात?
हां, तिसऱ्या गटात.
चांगली गाडी पळाली. किती तासावर पळाली गाडी?
चार.
चारमध्ये. नमस्कार, अं, क- कितव्या गटात पळाला?
नमस्कार. अ, पहिल्याच गटात पहिली चिठ्ठी फाडली आज आम्ही.
पहिलं. हां,
सगळ्यात एक नंबर चिठ्ठी या पावती आम्हीच फाडलेली तिथं आज.
पहिल्याच गटात गट पास आहे.
हां.
नाव काय बैलाचं?
अ, पवन.
पवन. कुठला पवन आहे?
अ, ढवळकरांचा.
डव डवाचा. कोणासोबत होता आज?
आज विंचुर्णीचा स्वराज म्हणून आहे, फलटणचं, फलटण विंचुर्णी.
किती तासा पळाली गाडी?
अ, चार नंबर तासावर पळाली पहिल्या गटात.